नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांना मिळत असतं. तर दोन टप्प्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालेलं आहे, परंतु असे काही शेतकरी आहे की जे आजही वंचित आहेत या अनुदानापासून. तर या शेतकऱ्यांसाठी आता हे अनुदान मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, सविस्तर माहिती बघूया आपण नेमकी काय. या तारखेपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात 50,000 रुपये जमा, अजित पवार यांनी माहिती दिलेली आहे. तर कोणत्या तारखेपूर्वी येणार आहे किंवा कधी येणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती प्रोत्साहन अनुदान योजनेअंतर्गत नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान शेतकऱ्यांना दोन टप्प्यात खात्यात अनुदान देण्यात आले, परंतु तिसऱ्या टप्प्यातील लाभार्थींना अद्यापही अनुदान न मिळाल्याने हजारो शेतकरी यापासून वंचित आहेत. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर, वंचित शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्याची ग्वाही दिली आहे. म्हणजेच लोकसभा निवडणुकीपूर्वी हे पैसे जे आहेत मित्रांनो, ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. याप्रसंगी उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की जिथे जिथे शेतकऱ्यांना डायरेक्ट इनडायरेक्ट मदत होईल ती मदत करण्याची आमची भूमिका आहे. मला वारंवार विचारणा होते, वंचित शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा लाभ देण्याबाबत काय झालं? आम्ही मागे महाआघाडीचे सरकार असताना वेळेत कर्ज परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान जाहीर केले होते आणि त्यामध्ये मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालेले आहेत दोन टप्प्यामध्ये. आता तिसरा टप्पा सुद्धा या ठिकाणी मित्रांनो सुरू होणार आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. एका आर्थिक वर्षात दोन वेळेला कर्जाची उचल आणि तारखेचा घोळ या कारणास्तव काही शेतकरी हे तिथे वंचित आहेत. चालू वर्षात पडलेल्या दुष्काळामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. शेतकरी मोडला तर राज्य मोडेल आणि त्यांच्यामुळे या शेतकऱ्याला पुन्हा ताटपणे उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असं त्यांनी त्यावेळेस बोलताना सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, धनंजय मुंडे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मी तुम्हाला शब्द देतो की लोकसभेची आचारसंहिता सुरू व्हायच्या आत या शेतकऱ्यांच्या खात्यात 50,000 रुपये देण्याची ग्वाही आम्ही या ठिकाणी देत आहोत, असे पवार साहेबांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. म्हणजेच मित्रांनो, लोकसभेची जी निवडणूक आहे ही निवडणूक लवकरच आहे, म्हणजे एप्रिलच्या पण आधी ही निवडणूक जाहीर होणार आहे. म्हणजेच आचारसंहिता त्यावेळेस लागू होईल, त्याच्याही आधी शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे. म्हणजेच मार्चमध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होऊ शकतात. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो 50,000 प्रोत्साहनपर अनुदानासंबंधी. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.